Manoj Jarange यांचं शनिवारपासून उपोषण सुरू होणार होतं, पण जरांगे यांच्या उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे आणि अंतरवाली सराटी आणि आजूबाजूच्या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलन करण्यास जरांगे यांना परवानगी देऊ नये अशी विनंती केली होती आणि याची दखल पोलिसांनी घेतली असून जरांगेच्या उपोषणाला सरकारनं म्हणजेच पोलीस प्रशासनानं परवानगी नाकारली आहे. जातीय सलोखा आणि शाळा रहदारीला अडथळा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे मुलं आणि महिलांना त्रास होतो असं देखील पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. तर ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात असं म्हटलं आहे की गावातील जातीय सलोखा या आंदोलनामुळे बिघडत आहे, त्यामुळे या आंदोलनाला परवानगी देऊ नये. तर जिल्हाधिकाऱ्यांनी याची दखल घेतली आहे आणि पोलिसांनी जरांगे यांच्या उपोषणाला परवानगी नाकारली आहे. सगळे सोयरे यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळावे या मागणीसाठी Manoj Jarange पाटील हे उपोषणाला बसणार आहेत. याआधीच त्यांनी उपोषणाला बसणार असल्याचं देखील ठरवलं होतं, पण लोकसभेमध्ये राज्यात आचारसंहिता लागली असल्याने त्यांना आंदोलन करता आलं नाही. त्यांनी 8 जून रोजी उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं होतं, त्यामुळे सरकारची डोकेदुखी वाढली होती. पण आता अंतरवाली सराटी गावातील ग्रामस्थांनी देखील Manoj Jarange पाटील यांच्या या उपोषणाला विरोध केला आहे आणि जरांगे यांच्या उपोषणामुळे गावात मोठी गर्दी होते, याशिवाय जातीय सलोखा बिघडतो, त्यामुळे Manoj Jarange पाटील यांना अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करण्यापासून रोखावं यासाठी ग्रामस्थांनी 3 जून रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलं होतं. आता पोलिसांनी Manoj Jarange यांना उपोषण करण्यापासून नाकारलं असलं तरी Manoj Jarange हे त्यांच्या भूमिकेवर ठाम असल्याचं कळत आहे. त्यामुळे जरांगे पाटील उद्या गावात उपोषणाला बसले तर पोलीस नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, सरकार हे आंदोलन हे उपोषण रोखण्यामध्ये यशस्वी ठरेल का, याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.